हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार. मी अबोली Dreamlifeमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज ना मी आमच्या घरातली चिमणी साफ करत होते, जी की आपण किचनच्या वर लावतो किंवा गॅसच्या वर लावतो आणि त्याने आपलं बरंचसं काम सोपं होतं. म्हणजे सगळ्यांना माहितीच आहे आता की ही जी चिमणी असते ना, ती आपली फोडणीचा वास वगैरे ती स्वतःमध्ये ऑब्झर्व करून घेते, इकडे तिकडे पसरू देत नाही, जेणेकरून आपण जे मॉड्युलर किचन बनवलेलं असतं किंवा किचनच्या आजूबाजूचा, गॅसच्या आजूबाजूचा भाग असतो तो तेलकट, मेणकट, चिकट होत नाही. पण हे करता करता ती चिमणी बरीचशी घाण होते किंवा चिकट होते, तर तिचीच आज स्वच्छता चालू आहे. ॲक्च्युली मी याचा डीप क्लिनिंगचा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करणार होते, पण खूपच लवकर आणि घाई गडबडीत मी हा व्हिडिओ केलेला आहे. म्हटलं जेवढं जमतंय तेवढं करूया. आणि आता आहे दुसरा दिवस, 21, कोणता महिना चालू आहे, 21 मार्च. तर हा आहे 21 मार्च आणि माझ्या अन्वीचा, माझ्या भाचीचा, नंदेच्या मुलीचा वाढदिवस आहे. तुम्ही इकडे पाहू शकता. बट झालं असं की आम्ही वाढदिवसाला खूप लेट पोहोचलो आणि घरामध्ये खूप गर्दी होती, त्याच्यामुळे मला प्रॉपर असा बर्थडेचा व्हिडिओ काही घेता आला नाही. मग मी म्हटलं चला जेवढ्या क्लिप्स आहेत तेवढ्या 1-2 मिनिटांच्या टाकून देऊया. आणि 21 तारखेला सासूबाईसुद्धा सकाळी सकाळी म्हणजे 5 वाजता घरी आल्या पहाटे, इथे तुम्ही पाहताय व्हिडिओमध्ये, तर त्याही आल्या आणि मग ते पण सगळं गोंधळ गडबड. हे गिफ्ट घेतलं होतं त्याचंही नंतर मग बदललं आम्ही, कारण डबल झालं गिफ्ट मग ते, तर असं झालं. तर या 2 मिनटाच्या आजच्या या वर्षीच्याच वाढदिवसाच्या क्लिप्स आहेत 21 मार्च 2024च्या. पण माझ्याकडे मागच्या वर्षीचा एक छान व्हिडिओ आहे अन्वीच्याच बर्थडेचा आणि त्याच्या मागच्या पुढच्या पण काही गोष्टी आहेत, म्हणजे काय काय केलं दिवसभरात ते, तर मला ते तुमच्याशी शेअर करायचं आहे. आणि या व्हिडिओ म्हणजे पुढे तुम्ही पाहताल त्या व्हिडिओमध्ये मागील वर्षाच्या बर्थडेच्या त्याच दिवशी मी माझी पहिली सेल्फी स्टिक घेतली होती. म्हणजे ट्रायपॉड मोठे होते माझ्याकडे, बट सेल्फी स्टिक घेतली होती, तर त्याचाही माझा आनंद वेगळाच होता. तर गमती जमतीचा असा थोडासा ब्लॉग आहे, तर नक्की तो तुम्ही पहा, मी तुमच्याशी तो शेअर करते. आणि आत्तासाठी एवढं एन्जॉय करून घ्या, मग पुढे कंटिन्यू होईल तुमच्याशी लास्ट इयरचा ब्लॉग.
तर सगळ्यात पहिले गिफ्ट आहे हा आपला डान्सिंग बनी.
ये तर हा सरांनी बनवले तिच्या हाताने.
आणि हा असं.
ओके, तर आता मी सेल्फी स्टिकचा वापर करून एवढ्या लांबून तुमच्याशी बोलू शकते. आवाज येतोय की नाही मला माहीत नाही, मी नंतर चेक करते. टणंग टणंग.
Right.
आता माझा बर्थडे आहे. आम्ही तुम्ही कॉपी करा आम्हाला बदला मित्रांनो. हॅलो आपण.
हॅलो नमस्कार, कसे आहात सगळे? मी आहे अबोली आणि ही आहे
आणि मी आहे स्वरा.
मी आहे अबोली आणि ही आहे स्वराली. आणि आम्ही आज करतोय गिफ्ट पॅकिंग. कशाचं? तर आज आहे अन्वीचा वाढदिवस, माझ्या भाचीचा वाढदिवस, स्वराच्या बहिणीचा वाढदिवस. तर आज माझ्या नंदेच्या मुलीचा वाढदिवस आहे, जिचे व्हिडिओज तुम्ही बरेचसे पाहिलेले असतील. तिच्याबरोबर आपण छान छान चहासुद्धा बनवलेला आहे. तर तो व्हिडिओ पाहिला नसेल तर पाहून घ्या. आणि तिच्या गिफ्ट्स बनवण्याची तयारी चालू आहे. तसं तिला एक गिफ्ट आणलेलं आहे आम्ही काल जाऊन, रेडीमेड, थोडंसं एज्युकेशनल. आता ती शाळेत पण जायला लागेल नर्सरीला वगैरे, तर त्या दृष्टिकोनातून तिला उपयोगी असं हे गिफ्ट आहे, ABCDचं वगैरे स्टिक करायचं. आणि स्वरा बनवते होममेड गिफ्ट. तर 2-3 दिवस झाले तिची ती मेहनत चालू आहे. तर तुम्हाला दाखवते. ओके, सगळ्यात पहिले तर अन्वीला हॅपी बर्थडे.
Happy birthday to you.
सगळ्यांनी विश करा, कमेंटमध्ये पण विश करा हॅपी बर्थडे अन्वी. कारण ती ना माझे ब्लॉग सगळे बघते, लावते आणि बघत बसते मामीचे ब्लॉग. तर अन्वी तुला हॅपी बर्थडे.
ओके, तर सगळ्यात पहिले गिफ्ट आहे हा आपला डान्सिंग बनी.
ये तर हा सरांनी बनवले तिच्या हाताने.
आणि हा असं आपण जर त्याला असं साईडला डान्स नाही केलं तरी तो आपोआपच असं साईडला डान्स करतो.
ये डान्सिंग बनी बनवलेला आहे, कारण ती खूप छोटी आहे, 3 वर्षाचीच आहे आणि फार असं काही मोठं गिफ्ट देऊन म्हणजे हे नाही, तर तिने होममेड हे छान असं तिला खेळण्यासाठी बनवलेलं आहे.
ओके, त्यानंतर आता आम्ही हॅम्पर बनवणार आहे.
ओके, नंतर ओके, तर हा बॉक्स पण आपला होममेड वस्तूपासून बनवलेला आहे. तर काय म्हणतात, टाकाऊपासून टिकाऊ, बेस्ट फ्रॉम वेस्ट. तर हे मोबाईलचा बॉक्स आहे माझ्या, तर त्यावर तिने हे सगळं लावून अजून त्याला फिनिशिंग बाकी आहे. हे आणि हां, आणि हे
हा पण एक मोबाईलचा बॉक्स आहे. तर याच्यात आपण कापूस भरू. कापूस कापूस हे खाली कमीच बनणार आहे कारण की वर जास्त लागेल. हो का?
तर तिला काय काय देणार आहे फक्त ते सांग. कलर बॉक्स, कारण ती घरी आल्यावर नेहमी स्वराचे कलर्स मागत असते.
हा कलर, हे कलर बॉक्स आहेत, चॉकलेट्स आहेत आणि एक रोल आहे. बस, चॉकलेट्स आहे.
तर असं आहे, तर असं आहे. आता ही सगळी तयारी आमची चालू आहे आणि मग संध्याकाळी आम्ही जाणार आहोत तिच्या बर्थडेला. तर तेही मी तुम्हाला दाखवेल की तिथे जाऊन काय काय केलेलं आहे. तर चला आता आम्ही तयारी करतो आणि मी पण आता पार्लरला पळते, मला पण तयारी करायची आहे. मी बर्थडेला येऊ का तुझ्या आज?
हा.
का ग,
मामी काय म्हणते?
तुला गिफ्ट पाहिजे का?
नाही.
नको ना गिफ्ट, नको ना.
गिफ्ट पाहिजे का तुला?
पोळी पाहिजे तिला.
तू मला बोलवणार आहे का केक कापायला? हां.
हा म्हणायचं का?
चलो, आज फायनली मी मागवलेलं एक पार्सल पण आलेलं आहे, जे माझ्या खूप उपयोगी आहे. मी मागवलं आहे ट्रायपॉड आणि म्हणजे विथ सेल्फी स्टिक.
Selfie stick
तर बघू आपण आता ती कशी आलेली आहे.
3 in 1.
चलो खोलो. खूपच छोटे आहे, कॉम्पॅक्ट आहे. चला, माझ्या अन्वीच्या बड्डेला ही यूज होऊ शकते. लक्षात राहील 21 मार्च व्यवस्थित. आधी तर खूप सारा कचराच निघालाय. किती छान दिसते पण ते लांबून.
This is the selfie.
अरे रे रे, एकदम प्रॉपरली का. आता माझे दोन सेल्फी स्टिक झाल्यात, दोन ट्रायपॉड झाले तसे.
कसं उघडायचं? अच्छा, आता ही एक No
Give it to me, give it to me. त्याला रिमोट पण आहे, I think so. Remote पण आहे. बघू,
एक ट्रायपॉड आहे.
इथे मोबाईल लावायचा.
कुठे? हा, इथं लावायचा. लावायचा.
बरोबर आहे, बरोबर आहे. नो नो नो, बघू.
काय बाई,
हा असा ट्रायपॉड आहे, असा तुम्ही ठेवून आपण आपले व्हिडिओ शूट करू शकतो जर आपल्याला लँडस्केप मोडला पाहिजे तर. आणि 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 मला नाही माहिती, मी बघते आता. आणि हे असं हे आहे रिमोट, ज्याने आपण सेल्फी लांबून काढू शकतो, ते मी नंतर दाखवते. आणि आणखी काय आहे? आणि this is what I want. या एवढेच. ओके, आणि इथून काढू शकते मी सेल्फी सेल्फी. ओके, तर आता मी सेल्फी स्टिकचा वापर करून एवढ्या लांबून तुमच्याशी बोलू शकते. आवाज येतोय की नाही मला माहीत नाही, मी नंतर चेक करते, कारण डिस्टन्स जास्त होऊन जातो. I hope so येईल. टीव्हीचा आवाज कमी कर. आणि याच्याने आता छान छान आम्ही असा ग्रुप फोटो वगैरे, सेल्फीज वगैरे पण घेऊ शकतो. खूप स्टेडी आहे, कॉम्पॅक्ट आहे आणि छान अशी ही selfie stick, tripod with selfie stick आहे with remote to click it. तर छान आहे, वर्थ it, मस्त. चला, सेल्फी स्टिकचं उद्घाटन विथ कल्पना.
कल्पना बसन गंजी
चष्मा बिष्मा, आम्ही लाईट लावते.
गंजी.
माझा अवतारच आहे, मला जायचं अवतार नीट करायला. माझा पिवळे का दिसते? बाहेर पिवळं झालं. हा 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 हा, भारी वाटतं ग, फीलच भारी असं विथ सेल्फी स्टिक, प्रोफेशनल एकदम.
किती भारी दिसते ना.
आता आम्ही फोटो क्लिक करतो.
हा.
नवीन व्हिडिओ. आज आमच्या अन्वीचा बड्डे आहे.
हा, अन्वीच्या बर्थडेला मग काय नवीन.
अन्वीला हॅपी बर्थडे कर.
Happy birthday Anu.
तर आता आमच्या पोळ्या चाललेल्या आहेत. चला चला चला, खूप कामं पडलेत.
किती भारी दिसतोय मागून.
नाही, फोन तर भारी दिसतोच आहे, बट त्याचा फीलच एवढा भारी येतोय ना, म्हणजे एवढ्या लांबून मस्तपैकी व्हिडिओ काढता येतोय. आणि दुसरी गोष्ट सरा, आपण तो असा वाला पण व्हिडिओ काढू शकतो बघ. टणंग टणंग.
राईट.
मज्जा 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 मज्जा. Wide angle. चला bye.
Hello guys, welcome back to our channel. कैसे हैं आप सब? अच्छे ही होंगे. Oh, मैं बहुत बड़ी प्रोफेशनल ब्लॉगर हूँ, you know. Kalpana aunty. तर आता 4 वाजत आलेत आणि मम्मी गेलेली आहे पार्लरला. मेकअप शिकप नाही म्हणू शकत, काय करायला गेली मला पण नाही माहिती. तर मी पण चालले आहे आणि आता तिच्याकडं.
हॅलो गाईज, फायनली आम्ही आलेलो आहे या उघड्या मुलीच्या वाढदिवसाला, जी कपडे घालत नाही अजिबात. अशी अशीच दाखवणार मी आता तुला, दाखवणार तुला मी. हाय सरा, कशी आहेस?
हाय.
हाय. चालले मी आता ब्लॉगिंग करायला. मला नाही करायची कामं.
कोणाला?
ब्लॉगिंग करायला मी नाही करणार कामं.
पसारा माझ्या घरात आणि ब्लॉगिंग करते.
नाही नाही, मग बर्थडे असंच असतं. हॅलो, इकडे बघ ग शिवानी, हॅलो कर.
हाय.
काय चाललंय इकडे?
आम्ही भाकरी करतोय, भाकरी.
भाकरी करतोय आम्ही. या जेवायला. ही पोरगी उघडीच. चला आम्ही करतो काम. मी कामं केलेले, आताच झाडू मारलंय मी. चलो, ए नको जाऊ म्हणते.
तनुला.
मम्मीला.
भेटते तुम्हाला थोड्या वेळात.
Hello.
हा, तुला माहिती ना व्हिडिओ काढते.
शानूकडं
बोल hello, like, share, subscribe.
Hello. Hey. Surprise.
काय काय?
बोल मला हॅपी बर्थडे करा.
All happy birthday करा.
Happy
इकडून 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 या.
Happy happy birthday.
हा, बोल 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 बोल.
Hello.
Hello कर आपण.
hello guys,
hello hello.
Hello. Hello guys, आपण सगळे गोरे आहे.
हॅलो गाई.
आम्ही सगळे.
गाई.
आज माझा बर्थडे आहे.
हॅलो गाईस, आपण गोरे आहे. आपण
आज माझा बर्थडे आहे.
आता माझा बर्थडे आहे. आम्ही तुम्ही कॉपी करा, आम्हाला भेटायला
नाही नाही, तशाची अवघड आहे पागडे.
अहो, ती बोलती, व्हिडिओ काढ.
हा बोल बोल बोल.
हो ना.
मित्रांनो, हॅलो. आपण हॅलो
अरे, बोल तू.
बर, बस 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 बस, फोटो काढू.
हॅलो.
आमची बर्थडे गर्लची मम्मी पण तयार झालेली आहे इकडे. छान छान, मस्त मस्त.
कशी दिसते मी?
Princess princess.
अगं प्रिन्सेस, थांब एक मिनिट.
हा.
तू इकडे बघ तर.
चला, माझा फोटो घे. चला चला, माझ्या माझा फोटो घ्या. म्हणजे माझा फोटो घे, मामीला मामी चला, फोटो घे ना आता. हे बघ, नाही ऐकणार नाही ती.
ती कोणाबरोबरच नाही फोटो घेतला त्याने, तशीच करते ती.
आता ती नाही त्याच करायला नाही नाही.
तर अशा प्रकारे आमच्या छोट्याशा अन्वीचा वाढदिवस यावर्षीही छान झाला, बट त्यापेक्षा लास्ट इयरला छान झाला होता आणि त्याहीपेक्षा छान माझा व्लॉग झाला होता. तर म्हणून मी तुमच्याशी तो शेअर केलेला आहे. हा व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन कोणी असाल तर नक्की सबस्क्राईब करा. Tata, bye bye, take care.